बंद करा, बंद करा फोन.
अरे बापरे. अरे बापरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही जात आहोत एक वसतिगृहामध्ये, शासकीय वसतिगृहामध्ये. तिथे एका सरांचा कॉल आला होता की तिथे एक विषारी जातीचा साप निघालेला आहे आणि त्यांच्या निदर्शनानुसार तो रसल वायपर म्हणजे घोणस साप असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता मित्रांनो, कमलेश आगरकर माझ्यासोबत आहेत, ते समोर गेलेले आहेत आणि आपण आता निवासी वसतिगृह, शासकीय वसतिगृहामध्ये पोहोचलेलो आहोत आणि तिथे गेल्यावर बघूया हा कोणता साप आहे. तर माझ्यासोबत व्हिडिओमध्ये राहा.
लाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो शासकीय वसतिगृहामध्ये आणि इथे एक घोणस रसल वायपर हा मोठा साप इथे निघलेला आपल्याला दिसत आहे. तर आता या
इकडे वरी गिरी आला. गाड्या लावायचं का?
खुर्च्याच्या खाली थांबा थांबा,
नाही, ते करतात ते हिशोबाने.
याच्या खाली हा साप गेलेला आहे. आमच्या गुळवे सरांनी कॉल केला होता.
सर, एक स्टिक मारतो इथे. तुम्ही हे धरा, मी ते काढतो इथून.
ठीक, धरा वरतून.
हा राईट.
एक मिनिट.
सर, याच्या खाली आहे ना?
वर येत नाही तो, अलीकडे धरा.
एक्झॅक्ट लोकेशन तो सांगून द्या.
सगळ्यांना घ्या ना, आम्हाला पण घ्या. भीतीच्या खेटून लावायचं होतं ना रे.
नाही सर, ते तसं जाणार नाही.
बाई धर रे.
बस याच्या खाली दोन चार सापडा अजून.
बाजूला टाकी.
सर, याच्या खाली डायरेक्ट सर. बरोबर सर, डायरेक्ट.
आरामात आरामात आरामात.
नाही सर, नाही, थांबा सर.
ना तिकडे यायला लागला पलीकडे, थांब. बस बस, मळा आहे तिकडे.
अरे भाऊ.
हा, तिकडे यायला लागला पलीकडे, थांब.
घोणस हा अत्यंत विषारी सापामधील एक साप आहे. घोणस हा महाराष्ट्रातील 4 प्रमुख विषारी सापांपैकी एक आहे. प्रामुख्याने हा साप मानवीय वस्तीमध्ये आढळतो.
जंगले, ग्रामीण भाग यातही हा सापडतो. या सापावरील गडद धब्बे या सापाला पालापाचोळामध्ये सामावून घेतात. या सापाचे वास्तव्य जास्त करून गवताळ, पानगळ तसेच ऊसाच्या क्षेत्रात आढळतो.
काय हाणायला ते
तीन साखळ्या एकामेकांना जोडलेल्या स्वरूपात त्याच्यावरती एक डिझाईन असते.
दिसतंय मग ते.
समांतर तीन रेषा या साखळीसारख्या असतात. घोणस हिरवा, पिवळा, हलका करडा रंग व इतर अनेक रंगछटामध्ये आढळतात.
हिची साईज मला वाटतं एवढीच असेल अजून का?
नाही नाही, मोठी आहे.
विशेष म्हणजे या सापाचे विषाचे दात तोंडात दुमडू शकतात. उत्क्रांतीमुळे या सापाचे दात दुमडल्या गेले, शिकार खाताना अडचण येऊ नये यामुळे.
थांबा थांबा, पाहू द्या इथं घे.
याचे विष अत्यंत जहाल असे आहे. चावल्यानंतर रक्तातील गुठळ्या करू शकणाऱ्या प्रथिनांचा नाश होऊ लागतो.
साईज मला वाटतं एवढीच असेल.
त्यामुळे चाव्यानंतर जखमेतून भळाभळा वाहणारे रक्त लवकर थांबत नाही. त्यामुळे नाकपुड्यातून, कानातून रक्त यायला लागते. विषावरती प्रतिविषाचे औषध न मिळाल्यास एका दिवसात मृत्यू ओढवू शकतो.
सर, एकदा मोबाईल पकडा.
असा बाईट झाल्यास रुग्णास धीर द्यावा. अनेक वेळेस साप विषारी आहे की नाही हे माहीत नसते.
हा, पकडा.
अनेक वेळा घाबरून रुग्णाचा मृत्यू होतो.
नाही, चालू केला.
म्हणून रुग्णास मानसिक धीर देणे गरजेचे आहे. घोणस साप उंदीर, सरडा, मेंढूक तसेच इतर लहान प्राणी खात असतात.
पकडा सर एका.
झाडावरील पक्षी व त्यांचे अंडीही हा साप पसंत करतो.
तर हा रसल वायपर साप आपण आपल्या वसतिगृहामध्ये याच्यामध्ये रेस्क्यू केलेला आहे. खूपच चपळ आणि खूपच भयानक विषारी असा साप आहे. हा आपल्याला डसल्यानंतर आपले जे मांस आहे, मांसपेशी या गळ्याला लागतात जर आपण हॉस्पिटलमध्ये लवकर गेलो नाही तर. तर हा जर अचानक बाईट झाला तर कुठेही न जाता सर्वात पहिले आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल, कोणत्याही दवाखान्यात जाणे व आपला इलाज चालू करणे, त्याशिवाय आपण वाचत नसतो. आणि कुठल्याही मंदिरात कुठे जाऊन याचा इलाज करून काही फायदा होत नाही आहे. कोणतं पॉयझन असतं याचा?
हिमोटॉक्सिक.
हिमोटॉक्सिक जहर याचं असतं, जे आपल्या पेशी गाळते, सडल्यासारखा भाग होतो, सूज येते अंगावरती. चला धन्यवाद. याला आपण याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देऊ. कमलेश आगरकर माझ्यासोबत, मी Sachin Kapure आणि गुळवे सरांनी कॉल केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि मारू नका सापाला, त्याला जिवंत राहू द्या, तो एक अन्न साखळीतला मुख्य घटक आहे. तर धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद, धन्यवाद सर, तुम्ही आल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आमच्या मुलांच्या सुरक्षेसाठी. आणि हे जो एरिया आहे, आता हा जो साप आहे सर, आम्हाला 4-5 वेळेस दिसला.
बर,
त्याच्यामुळे म्हटलं ते कसं मारल्यापेक्षा त्याला सुरक्षित ठेवणं आपल्या सगळ्यात महत्त्वाचं काम.
कोणाला दिसला सुरुवात पहिले तो?
तुम्हाला दिसला, त्या इथं होता तो, पण त्या सापाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती होती, कलर वगैरे त्याचा आकार याच्यामुळं, म्हणून त्या विषारी असल्यामुळं तुम्हाला लगेच कॉल केला.
बर. बरोबर. आणि बरं झालं, त्याला पकडायचा वगैरे प्रयत्न करत नका जाऊ कोणी.
हो हो हो
याला बरेच लोक ते अजगर समजून पकडायला जाते आणि तो बाईट आता बघितला तुम्ही कसा बाईट करतो.
हो, राईट राईट.
या सापाची लांबी जवळपास 4 फुटापर्यंत असते. आता आपण याला सोडण्याकरता आलेलो आहोत.
चालू केलं सर.
मित्रांनो, हा वसतिगृहात आत्ताच आपण रेस्क्यू केलेला रसल वायपर, याला मराठीमध्ये घोणस म्हणतात. अत्यंत विषारी आणि चपळ असा साप आहे. हा सेकंदाच्या 20व्या भागात आपल्याला बाईट करू शकतो. फ्रॅक्शन ऑफ सेकंद आपल्याला दिसत नाही इतक्या लवकर आपल्याला बाईट करतो. आता आपण याला सोडून द्यायला आलेलो आहोत याच्या नॅचरल अधिवासामध्ये.
रेडी.
हे बघा मित्रांनो, हा घोणस साप आहे. अत्यंत चपळ असा हा साप आहे. आता बघा किती जोरात जाईल हा. तर मित्रांनो, हा याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. सापांना मारू नका, तो अन्न साखळीतला एक मुख्य घटक आहे. माझ्यासोबत आज कमलेश आगरकर होता आणि आम्ही दोघांनी मिळून हा एक विषारी साप याला जीवदान दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. मी Sachin Kapure, Lonar.